नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारींचं निराकरण तातडीनं व्हावं यासाठी केंद्र शासनानं गुड गव्हर्नन्स वीक दोन हजार चोवीस हा सप्ताह महापालिका स्तरावर राबवण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार महापालिका कार्यक्षेत्रात दिनांक एकोणीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सदर अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त सौरभ राव यांनी दिली. केंद्र शासनाने प्रशासन गाव की ओर अभियान राबवण्याचं निश्चित केलं असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून हे अभियान प्रभावीपणे राबवण्यात येणार असून ठाणे महानगरपालिकेने देखील याची पूर्वतयारी केली असून उद्या एकोणीस डिसेंबर ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत दर दिवशी सकाळी अकरा ते एक या वेळेत नरेंद्र बल्लाळ सभागृहात सर्व शिबिरांचं आयोजन केलं जाणार आहे. तरी ठाणेकर नागरिकांनी सार्वजनिक कामांबाबत असलेल्या तक्रारी, समस्या अथवा सूचना महापालिकेकडे सादर करायच्या आहेत. या तक्रारीचं निराकरण महापालिकेच्या माध्यमातून प्राधान्यानं करण्यात येणार आहे. ज्या नागरिकांना उपरोक्त नमूद दिवशी उपस्थित राहता येणार नाही त्यांनी आपल्या तक्रारी T M C governance at the rate Thane city dot government dot in या ईमेलवर अथवा आठ सहा पाच सात आठ आठ सात एक शून्य एक या भ्रमणध्वनीवर व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवाव्यात असंही आयुक्तांनी नमूद केलं आहे. या सप्ताहादरम्यान एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक आरोग्य विभाग, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय कळवा, जन्म मृत्यू विभाग, फायलेरिया विभाग, पशुवैद्यकीय विभाग, घनकचरा व्यवस्थापन विभाग, परवाना विभाग, मालमत्ता करवसुली या आदी विभागांच्या तक्रारीचं निराकरण करण्यात येणार आहे. तर वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शहर विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, पाणी पुरवठा विभाग, मलनिसारण विभाग, अग्निशमन विभाग, वृक्ष प्राधिकरण व उद्यान विभाग, पर्यावरण विभाग, माहिती व तंत्रज्ञान या विभागांच्या तक्रारीचं निराकरण करण्यात येणार आहे. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समाज विकास विभाग, दिव्यांग व्यक्ती कल्याणकारी योजना, महिला व बाल विकास कल्याणकारी योजना या आदी विभागाच्या तक्रारीचं निराकरण केलं जाणार आहे. तर बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आस्थापना विषयक बाबी, तर तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुड गव्हर्नन्स या विषयावर शासन सेवेत कार्यरत अथवा सेवेतून निवृत्त झालेले तज्ज्ञ अधिकारी यांचे ठाणे महानगरपालिकेमध्ये अधिकारी कर्मचारी यांच्याकरता विशेष व्याख्यान आयोजित केलं जाणार आहे.
कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रात टोरंट नावाची खाजगी कंपनी वीज सेवा देते. या कंपनीने रातोरात नागरिकांचे विजेचे मीटर बदली करून तिथे डिजिटल मीटर आणलेत. या मीटरमुळे जास्तीचं बिल येते अशी बऱ्याच नागरिकांची तक्रार आहे. सदर कंपनीच्या धोरणांमुळे नागरिकांना नाहक भुर्दंड सोसावा लागतोय. याबाबत आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेत आज आवाज उठवलाय.
आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करू इच्छितो की आमच्याकडे एक इलेक्ट्रिक कंपनी सध्या अस्तित्वात आहे. टोरेंट नावाची एक इलेक्ट्रिसिटी कंपनी आमच्या मुंब्र्यात अस्तित्वात आहे. त्याचं बिल इतकं भरमसाठ येत आहे, कारण का या टोरेंटने रातोरात बॉक्सेस बदली केलेत सगळे. आणि लोकांचं आणि माझंही असं म्हणणं आहे की ते बॉक्सेस फास्ट आहेत. निवडणुकीच्या हा स्मार्ट मीटर्स लावले, पण त्यांनी लोकांना विश्वासात न घेता रातोरात लोकांचे जुने मीटर्स काढून दिले आणि स्वतःचे मीटर्स लावले आणि हा त्यामुळे जास्त बिलं येत आहेत आणि लोक परेशान आहेत.
स्मार्ट मीटर स्मार्ट मीटर लावले आहेत का?
त्याचं कुठलाही ऑडिट होत नाही, काही होत नाही. तर आमचं म्हणणं असं आहे की पूर्ण त्या मीटर्सचं ऑडिट करावं आणि लोकांच्या इच्छेनुसार लोकांना जी मीटर्स हवी हवी आहेत ती लावून द्यावीत, म्हणजे लोकांना त्याचा त्रास कमी होईल. नाहीतर टोरेंट कंपनीला रामराम सांगावा. आणि तसं प्रकारचं आश्वासन निवडणुकीच्या दरम्यान मंत्रिमंडळातल्या अनेक जणांनी येऊन आमच्याकडे दिलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये लक्ष घालावं, शासनाने असे शासनाला आदेश द्यावेत.
ठीक.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी आमदार संजय केळकर यांनी ठाण्यातील पाणी टंचाईचा मुद्दा उपस्थित करत तातडीनं अतिरिक्त पंचवीस एम एल डी पाणी देण्याची मागणी केली. घोडबंदर भागात रहिवाशांना टँकरपोटी नाहक दर महिना लाखो रुपये मोजावे लागत असल्याची बाब त्यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली आहे. ठाण्यात विशेषतः घोडबंदर परिसरात वाढत्या लोकसंख्येमुळे पाण्याची गरज आणि पुरवठा यात मोठी तफावत असून पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात भेडसावत असल्याचं आमदार संजय केळकर यांनी सांगितलंय. लाखो रुपयांची कर्जे घेऊन या भागात घरे घेतलेल्या नागरिकांना मालमत्ता, पाणीपट्टी असे कर भरूनही पिण्याच्या पाण्यासाठी महिन्याकाठी लाखो रुपये खर्च करावे लागत असल्याची खंत केळकर यांनी सभागृहात व्यक्त केली. एकीकडे पाणी टंचाईनं रहिवासी होरपळत असताना आणि टँकर लॉबी गब्बर होत असताना दुसरीकडे बहुमजली इमारतींची संकुले मोठ्या प्रमाणात घोडबंदर भागात उभी राहत आहेत. या संकुलांमध्ये हजारो कुटुंब वास्तव्यास येणारे, आधीच अपुरा पाणीपुरवठा होत असताना नव्या वसाहतीतील नागरिकांना पाणी कुठून देणार असा प्रश्नही केळकर यांनी उपस्थित केलाय. ठाणे शहराला अतिरिक्त पाणी पुरवठा व्हावा यासाठी ठाणे महापालिका आणि मुंबई महापालिकेला केळकर यांनी पत्र दिलं असून पाठपुरावा करतायत. शहराला पन्नास एम एल डी जादा पाणी देण्यास मंजुरी मिळाली, पण त्यापैकी पंचवीस एम एल डी पाणी तातडीनं दिल्यास घोडबंदर परिसर टँकरमुक्त होईल अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे.
संजय केळकर जी.
अध्यक्ष महोदय, ठाणे शहरामध्ये विशेष करून घोडबंदर भागामध्ये पाण्याचा प्रश्न नेहमीच भेडसावत असतो. त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करायची पाळी येते आणि लाखो रुपये तिथल्या निरनिराळ्या सोसायट्यांना मोजावे लागतात. अध्यक्ष महोदय, महापालिकेने मुंबई महापालिकेकडे विनंती दिली केलेली आहे, पत्र दिलेलं आहे की पंचवीस एम एल डी पाणी आम्हाला जर आपल्याकडनं मिळालं, परंतु सुरुवातीला निदान पन्नासचं जरी केलेलं असलं तरी देखील पंचवीस एम एल डी जरी आत्ता सुरुवातीला मिळालं तरी हा जो टँकरने पाणी पुरवठा करायला लागतोय तो थांबू शकतो. आणि त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो, कारण ठाण्याला लोकसंख्या एकीकडे वाढते, उंच उंच इमारती त्या ठिकाणी होत आहेत, पन्नास पन्नास माळ्याच्या इमारती एक नाही दोन नाही पन्नास इमारती होत आहेत, पाणी कुठून त्यांना देणार? आणि त्यामुळे हा पाण्याचा प्रश्न तातडीने सोडवण्याकरता आपल्या माध्यमातून मुंबई महापालिकेला जी पत्र दिलेलं आहे, माझ्या माध्यमातून देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे, तर त्या पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताबडतोब किमान पंचवीस एम एल डी, पन्नासचं दिलेलं असलं तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे ते त्वरित देण्याची विनंती जी आहे ती आपल्या माध्यमातून मी करत आहे.
ठाणे आयुक्तालयाच्या भिवंडी गुन्हे शाखा क्रमांक दोन द्वारा सराईत मोबाईल चोरटा शेर अली उर्फ पिल्ल्या इमाम फकीर याला गजाआड करण्यात पोलीस पथकाला यश मिळालंय. त्यांच्याकडून पोलिसांनी गुन्ह्यातील मोटारसायकल, चोरलेले मोबाईल असा दोन लाख पंचेचाळीस हजार एकशे नव्याण्णव रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलिसांनी एकूण बारा चोरीच्या गुन्ह्यांची उकल केली आहे. भिवंडी गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाला शांतीनगर पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील सराईत आरोपी शेर अली उर्फ पिल्ल्या इमाम फकीर, वय वर्ष बावीस, राहणार घर नंबर पाचशे शहाऐंशी, गणेश लॉन्ड्रीच्या गल्लीत, गायत्रीनगर पोलीस चौकी समोर, भिवंडी हा रामनगर डम्पिंग ग्राउंडजवळ चोरीची मोटारसायकल आणि मोबाईल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याला पोलिसांनी सापळा रचून अटक केली. त्याच्याकडे नंबर प्लेट नसलेली चोरीची मोटारसायकल आणि दहा मोबाईल आढळले. त्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता चोरीची मोटारसायकल आणि विविध कंपनीचे अकरा मोबाईल असा दोन लाख पंचेचाळीस हजार एकशे नव्याण्णव रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये विविध पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीचे चौदा गुन्हे दाखल झाले आहेत. पोलीस पथकाने बारा गुन्हे उघडकीस आणलेल्या गुन्ह्यात अकरा मोबाईल चोरीचे गुन्हे आणि एक वाहन चोरीचा गुन्हा असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
गुन्हे शाखा घटक दोनचे अधिकारी P I Sonawane, A P I Kedar आणि त्यांचे टीम यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये गुन्हेगार जो आपला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून गुन्हेगार पिल्या फकीर उर्फ शेर अली याला अटक केली. याच्याकडून आत्तापर्यंत अकरा मोबाईल आणि एक मोटरसायकल जप्त केल्या केली आहे. असा एकूण दोन लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्यामध्ये अकरा मोबाईलच्या अनुषंगानं पोलीस स्टेशनला चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर घटक एक असेल, घटक तीन, घटक चार, घटक पाच आणि इतर ज्या गुन्हे शाखेच्या इतर शाखा आहेत त्यांनी एकूण अद्यापर्यंत शहाऐंशी मोबाईल तपासामध्ये किंवा जे मिसिंग होते किंवा जे हरवले होते असे एकूण शहाऐंशी मोबाईल, ज्याच्यामध्ये अकरा चोरीचे आहेत आणि इतर मिसिंग मोबाईल आहेत, असे एकूण शहाऐंशी मोबाईल आतापर्यंत रिकवर केलेले आहेत, जप्त केलेले आहेत.
सर, कशी मोडस ऑपरेंडी काय? एकटाच होता हा, कसं काय मोबाईल चोरायचा?
हा जो पिल्ल्या फकीर जो आहे तो भिवंडीमध्ये राहणारा आहे आणि हा लोकांचे जे बसमध्ये असतील किंवा गर्दीच्या ठिकाणी असतील वगैरे असे किंवा चालत्या मोटरसायकलवर सुद्धा मोबाईल स्नॅचिंगचे काही गुन्हे करायचा, त्या अनुषंगानं आपल्याला गोप गोपनीय माहिती मिळाली होती. त्याच्याकडे आपण तपास केला, त्याला ताब्यात घेतलं, तपास केला तर जवळपास दोन लाख पंचेचाळीस हजारचा मुद्देमाल आपण रिकवर केलेला आहे.
सर, हा एक एकच आरोपी आहे का अजून बाकी कोण आहे?
हा सध्या एक आरोपी तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. इतर काय त्याचे साथीदार आहेत का, त्याच्यासोबत गुन्हे करणारे, त्याची देखील आम्ही अधिकची माहिती घेत आहे, तपास करत आहे.
सर.
सर, बॅकग्राऊंड काय आहे आरोपीचा या संपूर्ण याच्या अगोदर सुद्धा त्याच्यावरती?
याच्या या अगोदर सुद्धा या आरोपीवर काही गुन्हे दाखल आहेत आणि मालमत्तेच्या संदर्भातच गुन्हे दाखल आहेत.
सर, असे असे जे आरोपी आहेत वारंवार गुन्हे करतात, पुन्हा सुटतात आणि पुन्हा परत गुन्हे करतात, अशा अशा सर्व आरोपींवर काही ठोस कारवाई करण्याचा पोलीस आयुक्तालयाचा काही निर्णय आहे का आता?
या अनुषंगानं आम्ही त्यामध्ये तडीपार असेल किंवा एम पी डी एच्या अनुषंगाने डिटेन्शन असेल किंवा मोका अंतर्गत काय कारवाई असेल तर त्या अनुषंगाने देखील आम्ही त्याचं नियोजन आणि कारवाई करत आहोत.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.